कळमेश्वर नगरपरिषदेतर्फे सार्वजनिक वाचनालय व इंटरनेट संगणक केंद्राचे भव्य उद्घाटन. कळमेश्वर नगरपरिषदेतर्फे आधुनिक युगाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले. नगरपरिषद परिसरात सार्वजनिक वाचनालय तसेच इंटरनेट संगणक केंद्राचे उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. या भव्य सोहळ्याचे उद्घाटन भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा प्रदेशाध्यक्ष माननीय राजीवजी पोद्दार साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी नगरपरिषद मुख्याधिकारी श्री आकाशजी शिरूरकर साहेब प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाला सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. यामध्ये धनराज देवके, प्रतीक कोल्हे, महादेव इखार, मनोज शेंडे, शंकर फुलारे, अविनाश माकोडे, मानिषाताई लंगडे, प्रवीण काठवटे, सचिन रघुवंशी तसेच अन्य मान्यवरांची उपस्थिती लाभली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी आणि डिजिटल शिक्षणासाठी नवे व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. नगरपरिषदेच्या या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. कळमेश्वर नगरपरिषदेचा डिजिटल भारत उपक्रमाकडे आणखी एक यशस्वी टप्पा. कळमेश्वर तहसील ब्युरो चीफ मंगेश गम्याची रिपोर्ट.
विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे की गेल्या अनेक दिवसापासून जी मागणी आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी केली होती की आम्हाला सुसज्ज असं वाचनालय या ठिकाणी पाहिजे, ती मागणी आज पूर्ण झालेली आहे.